अनुभव घेतलाय तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवलेली या कार्यकर्त्यांनी कस मतदान घेतलं हे त्यांना चांगलं आहे आणि त्याच्यासाठी काय काय दाड बोळावा लागतो शेवटच्या दोन दिवसात कोणाला चौकशी द्यावी लागते कोणाला कोंबड दाबावं लागतं कोणासाठी बकड दाखवावं कोणाला लक्ष्मी दर्शन घडवावं लागत हे सगळं आरंभ त्याच्यामध्ये एक्सपर्ट बनलेले आहेत तुम्ही माझ्या अनेक निवडणुका तुम्हीच लढवले त्याच्यामुळं आता हे जे काही आपलं आपल्याला अनुभव आपण घेतलेला आहे आपल्याकडे जे एक्सपर्ट नाही झालेले त्याचा वापर आपल्याला या निवडणुकीमध्ये सुद्धा करावा लागणार आहे आणि म्हणून उमेदवारांनी इच्छुक बनताना आपल्याकडं काय दारू गोळा उपलब्ध याची सुद्धा माहिती आम्हाला द्यावी लागणार नुसतं इच्छुक अजून बदूक बदलू गोळ्या हाव्या लागतात आता लोकांच्या अपेक्षा फार वाटेल आपण अपेक्षा पूर्ती करू शकत नाही परंतु कुठं कमी आहे असेल तर आपण खर्च करण्याची तयारी करू शकतो माझं म्हणण्याचं मत निश्चितपणानं तुम्ही आजवर केलेलं काम तुम्ही जी काही निष्ठा दाखवलेली कठीण काळात तुम्ही माझ्या पाठीमागे उभे उभे राहिला मला तर प्रचार करताना विजयराजे वेगळाच प्रचार आमचे आमच्या विरोधात म्हणायचे दादा चार नंबर नाही प्रचार बाबा हे एक पद्धत होती प्रचार करण्याची आपल्या कार्यकर्त्याला गारज करण्याची ही पद्धत होती बाकी काही नव्हती पण कार्यकर्ते ठाम राहिले शेवट त्याच्यामुळं त्या प्रचाराचा काही उपयोग झाला नाही आणि मतदार मतदारांनी कोण नंबर एकला हे दाखवून दिलं मतदान त्याच्यामुळं आपण निवडणूक ठेवली त्याच पद्धतीनं जशी मी तर म्हणेल विधानसभेपेक्षा सुद्धा चार पट आधी वेगानं क्षमतेनं आता आपल्याला काम करायचं जेवढं विधानसभेला कष्ट घेतले त्याच्या चार पटीनं कष्ट आपल्याला घ्यायचे